महाराष्ट्राचं वेगवान, अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनेल माणदेश मैदान न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपली बोली, आपली भाषा.
जे आपण कृती समितीने पत्रकार परिषद घेतलेली आहे, त्याचा उद्देश काय आणि तुम्ही काय शासनाला आव्हान करणार आहात?
आज शक्तिपीठ शेतकरी संघर्ष समिती सांगोला यांनी ही शक्तिपीठ महामार्गास विरोध म्हणून ही आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे. सर्वप्रथम या सर्व शेतकऱ्यांनी या शक्तिपीठ शेतकरी संघर्ष समितीचं अध्यक्षपद माझ्याकडे दिलं, त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो. माझ्याबरोबर दादासाहेब वाघमोडे उपाध्यक्ष, सोळसे सर उपाध्यक्ष आणि शरदराव यादव हे सचिव म्हणून नेमलेले आहेत. आम्ही सगळेजणच त्यांचे ऋणी आहोत. खरं तर ही मोठी जबाबदारी आमच्यावर दिलेली आहे, कारण एका बलाढ्य शक्तीविरुद्ध आम्हाला लढण्यासाठी यांनी आम्हाला पुढारी म्हणून नेमलेलं आहे. यामध्ये आम्ही स्वतः बाधित शेतकरी आहोत. आमच्या जमिनी स्वतःच्या जात आहेत. आमची भूमिका ही आहे की नागपूर रत्नागिरी हायवे असताना नागपूर गोवा नवीन शक्तिपीठ करण्याची गरज नाही. नागपूर गोवा हायवे हा आता सध्या त्याचा टोल चाळीस लाख रुपये प्रतिदिन वसूल व्हावा अशी अपेक्षा असताना फक्त अकरा लाख होतोय. तरी सुद्धा तिथं ते तोट्यात असताना सुद्धा त्यामध्ये तेवढी वाहनाची संख्या नसताना तो रोड मोकळा असताना सुद्धा परत नव्यानं हा शक्तिपीठ करण्याची गरज नाही. हा शक्तिपीठ रस्त्यापासून जमिनीपासून पंधरा ते बावीस फूट उंचीवरून जाणार आहे, त्यामुळे कोणत्याही गावाला त्याचा फायदा होणार नाही. या शक्तिपीठामध्ये शेतकऱ्यांना नोटिसा दिलेल्या नाहीत. यापूर्वी दीड वर्षापूर्वी शक्तिपीठाच्या पेपरला नोटिसा आल्या होत्या, परंतु त्या सगळ्या शेतकऱ्यांना माहीत नाहीत. बरेच शेतकरी अडाणी निरक्षर आहेत, त्यांनी वाचलेल्या नव्हत्या. त्यानंतर त्यानंतर शक्तिपीठ रद्द झालं म्हणून दीड वर्ष वर दीड वर्षापूर्वी एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलं मुख्यमंत्री असताना, आणि त्यानंतर आता परत नव्याने शक्तिपीठसाठी भूमी संप भूमी संपादन करण्याचं षडयंत्र रचलं जात आहे. वास्तविक शेतकऱ्यांना कंपल्सरी नोटीस देणं बंधनकारक आहे, ती नोटीस दिलेली नाही. आमच्या जमिनी बेकायदेशीररित्या लाटता येणार नाहीत. आमच्यात दराबाबत एकमत नसताना त्यांच्यामध्ये एकमत नाही, अधिकारी कोणती गोष्ट सांगत नाहीत. उडवा उडवीची उत्तरं देऊन शेतकऱ्यांची दिशाभूल करून त्यांना वेगवेगळे आमिष दाखवून आमच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला जातोय. तसा त्यासाठी काही एजंट जे शक्तिपीठ ठेकेदार व शक्तिपीठ महामार्गासाठी ठेकेदार नेमलेले आहेत, त्यांनी काही एजंट गावोगाव नेमलेले आहेत, ते आमच्यामध्ये दुफळी पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि अशा वेळेस आम्ही लढाईचा निर्णय घेतलेला आहे. या राज्यातले जे शेतकरी नेते आहेत, जे भूमिहीन होण्यापासून वाचवणारे आहेत, ज्या जमिनी जाण्यापासून वाचवणारे नेते आहेत, त्यांनी दिनांक एक जुलैला कृषी दिनी, शेतकरी दिनीच आंदोलनाचा इशारा दिलेला आहे, चक्काजाम आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. त्यानुसार आम्ही निर्णय घेतलेला आहे. एक तारखेला अनगडाळ टोल नाक्यावर आम्ही टोल नाका ही चक्काजाम रस्ता रोको करणार आहे, त्याचं निवेदन देणार आहे. आणि दुसरी माझी सगळ्यात महत्त्वाची भूमिका ही आहे, या तालुक्यातल्या एकवीस एकवीसशे एकर जमीन, साडेसातशे हेक्टर एकवीसशे एकर जमीन संपादित केली जाणार आहे, तेही जबरदस्तीनं. तर यामध्ये साडेतीन हजार कुटुंबाची कुटुंबांचं नुकसान होणार आहे. एकवीसशे शेतकरी एकवीसशे एकर ही साडेतीन हजार कुटुंबामध्ये ही जमीन विभागलेली आहे आणि साडेतीन हजार बाधित कुटुंब जर जर त्यांचं नुकसान झालं <coughs> तर या तालुक्यातलं फार मोठं नुकसान होणार आहे. यासाठी मी या तालुक्यातले आमदार मा माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार माननीय ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील, विधान परिषदेचे आमदार माननीय दीपक आबा साळुंके पाटील, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय चेतनसिंह केदार यांना विनंती करणार आहे की हे आंदोलन कोणत्याही पक्षाविरोधात नाही. हे आंदोलन या आंदोलनाला मध्ये जे कृती समितीमध्ये जे हजर आहेत ते सगळे शेतकरी आहेत. आम्हाला पक्ष नाही, पार्टी नाही, जात नाही, धर्म नाही. आम्ही शेतकरी म्हणून लढणार आहे. आमचा धर्म एकच आहे, शेतकरी आणि आमच्या जमिनी वाचवणे. यासाठी तुम्ही आम्हाला मदत करावी, आमच्या आंदोलनाचं नेतृत्व करावं आणि आम्हाला पाठिंबा द्यावा. आमच्यावर पोलीस बळाचा वापर केला जाणार आहे, आमच्यावर केसेस दाखल करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्यावेळेस तुम्ही आमच्या पाठीशी शेतकरी म्हणून राहावा, कारण तुम्हाला याच तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी मदत आजपर्यंत पिढ्यानपिढ्या मदत केलेली आहे, तुमच्या सगळ्या कुटुंबाला मदत केलेली आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, त्यामध्ये मी एका कुटुंबाचा भाग आहे, माझी विनंती आहे की या अशा कठीण प्रसंगी, शेतकऱ्याच्या कठीण प्रसंगी आपण ताकदीने उभा राहिलं पाहिजे. आणि माझी शासनाला एकच विनंती आहे की आमचं कोणत्याही पक्षाविरुद्ध आंदोलन नाही, सरकारच्या धोरणाविरुद्ध आंदोलन आहे. तुम्ही जोपर्यंत स्पष्टपणे आमच्या समोर येत नाही, जमिनीचे दर स्पष्टपणे जाहीर करत नाही, जमिनीचे दर स्पष्टपणे जाहीर करा, प्रत्येक शेतकऱ्याला पर्सनल नोटीस द्या आणि त्यानंतर आम्ही शेतकरी एकत्र येऊन मिटिंग घेऊ आणि त्यानंतर आम्ही निर्णय घेऊ. उदाहरण द्यायचं झालं तर कोल्हापूरचा तुम्ही शेतकरी शेतकी शक्तिपीठ किंवा नॅशनल हायवे रद्द करता, का रद्द करता? तर तेथील शेतकऱ्यांनी दट्ट्या लावला म्हणून. म्हणजे ते लय भारीतले शेतकऱ्यांनी, आम्ही हलके शेतकरी असा आहे का? कोल्हापूरचे शेतकरी बंद पाडू शकतात एकजुटीनं, तर मग सांगोला तालुक्यातला शेतकरी का कमी पडेल? तुम्ही त्यात भेदभाव का करताय? कोल्हापूरच्यांनी विरोध केला म्हणून तिथून घेऊन जाणार नाही आणि सांगोल्यांच्यावर अतिक्रमण करणार आहे का? आम्ही ताकदीने विरोध करू, आम्हालाही हे शक्तिपीठ नको आहे, ते रद्द करतील. हे वयस्कर माणसं माऊलीसारखे आहेत, आपण बघताय ज्यांच्या जमिनी जाणार आहेत त्यांच्या दोन ठिकाणी शेटफळ्याला जाणार आणि मेथोड्यालाही जमीन जाणार आहे, अशी बरीच माणसं आहेत.
तर मी विनंती करणार आहे की सरकारला याद्वारे विनंती करतोय की कोणत्याही प्र परिस्थितीत आमचा तुमच्यावर प्रेम आहे, आम्ही सगळं तुम्हाला तुमच्या काही गोष्टी आम्हाला मान्य आहेत, फक्त आमच्यावर अन्याय करून शक्तिपीठ लादू नका, शक्तिपीठ रद्द करा, हीच आमची भूमिका आहे. आमची दुसरी काही विनंती नाही सरकारला. आम्हाला अनुदान द्या म्हणत नाही, काय म्हणत नाही, फक्त आमच्या जमिनी वाचवा, आमच्या लेकराबाळाचं भविष्य आहे ते वाचवा. आमची पोरं बाळं, आमची तरुण पिढी ज्या नोकऱ्या नाहीत म्हणून हजारो जण इथं येऊन तालुक्यात राहिलेले आहेत, आत्ता कुठे शेती बागायत झाल्या, आमच्या तोंडचा घास पळवून नेऊ नका, ही सरकारला विनंती आहे.
मी माजी सैनिक वसंतराव दादा मोकाशी, राहणार संगीवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. या रस्त्याला माझा पूर्णपणे विरोध आहे. का? या रस्त्याचा मला काही उपयोगच नाही. आणि माझी जवळजवळ पंच्याण्णव गुंठे जमीन कागदोपत्री गेली. हां, आणि ॲक्च्युली जे ओढ्याचं हे आहे, पाण्याचं ठिकाण, तेच मत जाते रस्त्यात. त्यामुळे राहिलेली शेती माझी पुन्हा पडीक पडणार आहे. त्यासाठी आम्हाला या रस्त्याचा उपयोग नाही. ऑलरेडी दोन रस्ते आहेत,
म्हणजे तुम्हाला रस्ताही मान्य नाही.
मान्य आहे आम्हाला रस्ता नाही, मंजूरच नाही.
ठीक आहे, चला.
शासनाकडे काय मागणी आहे तुमची?
ज्यावेळी ते मोबदला जाहीर करतील, आम्हाला वाटलं योग्य तर ते विचार केला जाईल.
या ठिकाणी शेतकरी कृती समितीच्या वतीनं शक्तिपीठ विरोधी भूमिका जाहीर करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आत्ताच निवड झालेले सहकारी मित्र ॲडव्होकेट सचिन देशमुख, रविराज शेटे पत्रकार, उपाध्यक्ष प्रकाश सोळशे, त्याचबरोबर ॲडव्होकेट शरद यादव सचिव, तुम्ही सर्व पत्रकार बांधव, त्याचबरोबर सांगोला तालुक्यातून आलेले सर्व शेतकरी वर्ग.
तुमची नेमणूक करूया सांगू का?
खरं तर हा जो नागपूर आणि गोवा हा शक्तिपीठ मार्ग त्या ठिकाणी होऊ घातलेला आहे, हे खरं तर ह्याची काही गरज नाही, कारण नागपूर आणि रत्नागिरी या ठिकाणी हायवे सुरू आहे. त्याला आत्ताच वकील साहेबांनी सांगितलं की त्याला त्या ठिकाणी अजून दोन्ही बाजूला त्या ठिकाणी जागा शिल्लक आहे, त्या रस्त्याचं कामही त्या ठिकाणी सुरू आहे. तरी आता ही त्या ठिकाणी हा जो नागपूर आणि गोवा हा जो त्या ठिकाणी शक्तिपीठाचा घाट घातला आहे, हा जो घाट घातला आहे तो मुख्यमंत्र्याच्या अट्टासापोटी त्या ठिकाणी हा घाट आहे. कारण जो त्यांचा ठेकेदार आहे त्या ठेकेदाराकडून त्यांनी अगोदरच त्या ठिकाणी निवडणुकीसाठी त्या ठिकाणी पैसे उचललेले असावेत असं आम्हाला त्या ठिकाणी वाटतंय. कारण तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी हा महामार्ग त्या ठिकाणी रद्द केलेला होता आणि आता फडणवीस साहेब म्हणते की कुठल्याही परिस्थितीत हा शक्तिपीठ त्या ठिकाणी झाला पाहिजे.
मराठवाड्याचं आणि विदर्भाचं त्या ठिकाणी चित्र बदलायचं म्हणजे तुम्हाला मराठवाड्याचं आणि विदर्भाचं चित्र बदलायचं आहे म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचं तुम्हाला चित्र बिघडवायचं आहे का, असा त्याचा अर्थ आहे. या पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यातला हा सांगोल तालुका, आटपाडी तालुका, इकडचे जत तालुका, हे जे सगळे जवळजवळ तेरा दुष्काळी तालुके आहेत हे जवळजवळ पन्नास साठ वर्षापासून दुष्काळामध्ये आहेत. आता या चार पाच वर्षामध्ये सांगोल तालुक्याला टेंभूचं पाणी आलं, त्यामुळे शेतकरी आता कुठं तर त्या ठिकाणी शेती करायला लागले. आता कुठं तर शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती त्या ठिकाणी आनंद दिसायला लागलेला आणि आता लगेच त्याचं तुम्ही तोंडाचा घास त्या ठिकाणी तुम्ही हिरावून घ्यायला लागले. आणि हे शक्तिपीठातनं तुम्हाला नेमकं काय साधायचं आहे? किती तुम्ही शक्तिपीठ, किती तुम्ही मंदिर आहेत? एक तुम्ही माहूरचं आहे, तुळजापूर आहे, आंबेजोगाई आणि कोल्हापूर, हे चारच मंदिरं फक्त दिसतात. बाकीची मंदिरं त्या ठिकाणी बाजूला गेलेली त्या ठिकाणी. मग ह्या मंदिराला जायला ऑलरेडी रस्ता आहेच ना, चांगले रस्ते आहेत, तुम्ही भक्कम बांधलेले रस्ते आहेत. मग हे शक्तिपीठ करून याच्यातनं नेमकं काय तुम्हाला करायचं?
तत्पूर्वी तत्पूर्वी प्रसिद्धी प्रमुख म्हणून रविराज शेट्टींची निवड करा.
आणि हे हे जे चाललेलं आहे हे शेतकऱ्यांची त्या ठिकाणी दिशाभूल क चालू आहे. आज हे रस्ते झालेले आहेत, हे रस्ते झाल्यामुळे त्या ठिकाणी गावं गावं त्या ठिकाणी उद्ध्वस्त झाले, उद्योगधंदे अडचणीत आलेले आहेत.
कमिटी मेंबर प्रत्येक गावातून एक घेऊया.
आता हे जर मार्ग गेला तर त्या ठिकाणी कुणाचं शेतकऱ्याची अर्धा गुंठा राहते, एक गुंठा राहते, पाच गुंठा राहते, हे तुमचं त्या ठिकाणी दोन्ही बाजूनी तटबंदी असणार. आणि मग त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांच्या जमिनीच काय करायचं हा खरा त्या ठिकाणी प्रश्न आहे. आणि मग त्या ठिकाणी उद्योग व्यवसाय करायचं म्हणलं तरी सुद्धा त्या ठिकाणी त्या जमिनीमध्ये जाता येत नाही, जायचं म्हणलं तर कुठून जायचं हे त्यांना त्या ठिकाणी तशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. त्यामुळं हे पूर्णपणे हे शक्तिपीठ हा जो महामार्ग आहे हा रद्दच त्या ठिकाणी झाला पाहिजे, हे आमच्या सगळ्या शेतकऱ्यांची त्या ठिकाणी आग्रही त्या ठिकाणी मागणी असणार आहे. प्रामुख्यानं सर्वच राजकीय पक्षांनी या तालुक्यातल्या लोकप्रतिनिधींनी आजी माजी सगळ्यांनीच याच्यामध्ये सहभाग त्या ठिकाणी नोंदवला पाहिजे. कारण शेतकऱ्याच्या ज्या भावना आहेत ह्या भावना सगळ्याच नेते मंडळींनी त्या ठिकाणी जाणून घेतल्या पाहिजेत.
दोघं ना
आणि आपल्या तालुक्यातली शेती त्या ठिकाणी शेतकऱ्याची शेती जी थोडी थोडी आहे ती कशी वाचेल या दृष्टिकोनातून सुद्धा त्या ठिकाणी सर्वच राजकीय नेते मंडळींनी त्या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
प्राध्यापक रवी रविराज शेट्टी सर.
त्याचबरोबर त्या ठिकाणी आज हा जो शक्तिमार्ग त्या ठिकाणी होऊ घातलेला आहे, त्या
दुसरं कोण आहे का बघ. हां,
प्रत्येक गावातनं एक कमिटी मेंबर घेऊया.
शक्तिमार्गामुळे त्या ठिकाणी शेतीचं दर सगळे आता बागायत शेती आली आपली ओलिताखाली आलेली आहे, त्यामुळे सगळीकडे पाणी टेंभूचं त्या ठिकाणी फिरलेलं आहे.
कमीपासून कमिटी मेंबर तर त्या त्या गावातले लोक तुमचे कोण माणूस आहे तो सुचवा, असं आपण उल्लेख करतो मी.
त्यामुळे शेतकऱ्याला आता ही जमीन देणं हे त्या ठिकाणी कठीण वाटतंय. आता पूर्वी हे महामार्गाला गेली त्यावेळी काय इतकं लोकांना त्या ठिकाणी वाटलं नाही, पण दोन्ही रस्त्याच्या मध्ये चार किलोमीटरचंच अंतर आहे, फक्त माण नदीच फक्त तिथून जाते. आणि मग हे कशासाठी त्या ठिकाणी या मार्गाला हा मार्ग पॅरलल तुम्ही कशासाठी करताय?
म्हणजे तुमच्या अट्टासापोटी जर तुम्ही करत असाल तरी कदापि शेतकरी आम्ही त्या ठिकाणी हा मार्ग त्या ठिकाणी पूर्णत्वास येऊ देणार नाही. हे आम्ही त्या ठिकाणी निर्णय आमचा ठाम झालेला आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी फडणवीस साहेब हे जे त्या ठिकाणी कालच्या एका कार्यक्रम म्हणाले की शक्तिपीठ महामार्ग झाला तर मराठवाड्याचं चित्र बदलेल. तुम्हाला मराठवाड्याचं पडलंय, विदर्भाचं पडलंय, तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, सगळ्या राज्यातली रयत तुमच्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी असायला हवी.
निवेदन तयार करा. आता सगळं तयारच झाले. म्हणत असते आता ह्याचं काही नाही, आता एक तारखेपासून ह्याला दे सह्याचं निवेदन.
फक्त तुम्ही मराठवाडा आणि विदर्भाचा विचार करताय, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला देशोडीला देशोधडीला लावायची तुमची भावना दिसते, हे चुकी.
आपल्या चॅनेलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.